Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
कोयत्याचा धाक दाखवून दहशत पसरवणाऱ्या तडीपार गुन्हेगारासह त्याच्या दोन साथीदारांना सहकारनगर पोलिसांनी अटक केली. बुधवारी पंधरा तारखेला रात्री सव्वा बाराच्या सुमारास एका तडीपार गुन्हेगाराने आणि त्याच्या दोन साथीदारांनी एका व्यक्तीच्या घरातून घुसून त्या कोयत्याने वार करून परिसरात दहशत पसरवली. ही घटना तळजाई वसाहत पद्मावती येथे घडली आहे. याबाबत गुणाजी वाघमारे यांनी सहकारनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. यावरून राजू संजय लोंढे उर्फ डड्या वय सव्वीस, राज रवी वाघमारे उर्फ हिरव्या आणि सुशील गोरे अठरा यांच्यावर आर्म ऍक्टसह महाराष्ट्र पोलीस कायदा क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ऍक्टनुसार गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली. आरोपी राजू लोंढे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर सहकारनगर पोलीस ठाण्यात तेरा गंभीर गुन्हे दाखल आहेत. तर राज वाघमारे याच्यावर पाच गुन्हे दाखल असून त्याला तडीपार करण्यात आलं होते. तसेच त्याच्यावर एम पी डी ए अंतर्गत कारवाई देखील करण्यात आली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवारी रात्री सव्वा बाराच्या सुमारास आरोपी फिर्यादी यांच्या वस्तीत आले. त्यांनी काही कारण नसताना फिर्यादी यांच्या घरात घुसून फिर्यादी आणि त्यांच्या घरच्यांना शिवीगाळ केली. तसेच फिर्यादी यांच्यावर कोयत्याने वार करून जखमी केले. त्यावेळी वस्तीमधील लोक जमा झाले असता आरोपींनी कोयत्याचा धाक दाखवून लोकांमध्ये दहशत पसरवली. तसेच आमची पोलिसांकडे तक्रार केली तर वाघमारे कुटुंबाला जगू देणार नाही अशी धमकी देऊन हातातील कोयते हवेत फिरवून निघून गेले. या घटनेची माहिती मिळताच सहकारनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी आरोपींचा शोध घेऊन त्यांना बेड्या ठोकल्या. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नलावडे करीत आहेत.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.